दाणेदार, चिकट न होणारा, पारंपरिक पद्धतीचा, कुठलाही शॉर्टकट न घेता केलेला गाजरचा हलवा कसला भारी झाला आहे म्हणून सांगू. नमस्कार, थ्री एस किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. त्यासाठी लागणारं साहित्य: एक किलो मध्यम आकाराचे लाल चुटूक गाजर, एक वाटी दूध, एक वाटी साखर, दोन चमचे तूप, काजू बदामचे तुकडे, बेदाणे आणि वेलदोड्याची पूड. मी गाजरच्या अगोदरच साल काढून घेतलेले आहे आणि आता गाजर मिक्सरला किसून घेऊ. मिक्सरला गाजर किसायला दोन ते पाच मिनिट लागतात, म्हणून वेळ न घालवता मिक्सरला गाजर पटकन किसून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी झटपट गाजरचा किस आपला तयार करून झालेला आहे. किसणीने गाजर किसायला थोडा वेळ लागतो, म्हणून मी नेहमी गाजर मिक्सरलाच किसून घेते. हल्ली कुकरला गाजरचा हलवा बनवण्याची पद्धत चालू आहे, पण मी नेहमी पारंपरिक पद्धतीनेच हलवा बनवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करून त्यात दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यात किसलेलं गाजर घालायचं आहे. फुल गॅसवर गाजर परतून घ्यायचं आहे. छान मऊ शिजेपर्यंत गाजर परतून घ्यायचं आहे. गाजर थोडं थोडं मऊ होत आलं की पुन्हा दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवर परतून घ्यायचं. तुपामध्ये असं तीन चार मिनटं गाजर परतले की नाही की त्याच्यामध्ये तूप जातं, म्हणजे त्याच्यात तूप उतरतं. ते छान मऊसूद होतं आणि त्यामुळे गाजराला छान चवही येते. छान मऊ होतं, दाणेदार होतं आणि गाजराला छान टेक्चरही येतो. चार ते पाच मिनटं गाजर छान परतून घेतलेला आहे. छान रंगही बदललेला आहे आणि कमीही झालेला आहे. याचा अर्थ गाजर शिजत आलेला आहे. उरलेलं जे तूप आहे तेही मी इथं घालत आहे. पुन्हा दोन मिनटं परतून घेऊ आणि दोन मिनटं झाकण ठेवून थोडी वाफ घेऊ. झाकण काढून दोन मिनटं परतून घेऊ. हे पहा, आपलं गाजर शिजत आलेलं आहे. आता या स्टेजला दोन चमचे काजूचे तुकडे, दोन चमचे बदामचे तुकडे छान मिक्स करून घेऊ. मी काजू बदाम अगोदर तळून घेतलेले नाहीत, म्हणून दूध घालायच्या अगोदर काजू बदाम घालते. एक वाटी दूध घालायचे. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचे. दुधामुळे छान चव येईल. गाजर शिजेपर्यंत मंद आचेवर असंच परतत राहायचे. दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं.
झाकण उघडून चार ते पाच बेदाणे घालायचे, मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर गाजर शिजू द्यायचं. तर पाच ते सहा मिनिटं दुधामध्ये आपण गाजर छान शिजवलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघाल ना तर दूध बरंचसं कमी झालेलं आहे. म्हणजे दूध गाजरने भरपूर प्रमाणात शोषून घेतलेलं आहे. दूध आटल्यामुळे गाजर बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे एक वाटी साखर. अगदी हलकंसं दूध शिल्लक राहील तेव्हा साखर घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून साखरमुळे गाजर चिकट होणार नाही. साखर छान विरघळली की एकजीव झाली की रंग छान खुलून येईल. आता आपल्याला घालायचे दोन चमचे वेलदोडा पूड, छान एकजीव करून घ्यायचे. वेलदोड्यामुळे छान वास येतो आणि गाजरच्या हलव्याला चवही छान येते. छान दाटसरपणा आलेला आहे. आपल्याला गाजरचा हलवा तयार आहे. वा, किती छान दिसतोय, रंगही सुरेख आहे. आहा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटीही दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझी नवनवीन रेसिपीज पोहोचतील. किती छान गाजरचा हलवा दिसतोय ना, सुरेखच, बघूनच तोंडाला पाणी येते. एका काचेच्या बाउलमध्ये गाजरचा हलवा सर्व करून घेऊ. काही जणांना हलवा गरम गरम खायला आवडतो, काही जणांना फ्रीजमध्ये ठेवून गार झाल्यावर खायला आवडतो. तुम्हाला कसा आवडतो हलवा? मला तर गरम आवडतो. तर तुम्हाला गरम आवडत असेल तर तुम्ही गरम गरम खा. तर काही जणांना कुठल्याही पद्धतीत हलवा आवडतो. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला. भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट्स घातले की हलवा आणखीन छान लागतो. हे पहा, दिसायला किती छान दिसते ना हलवा. डोळ्याचं पारणंच फिटलं आणि तोंडाला पाणीही सुटलं. असा एकदा करून ठेवला की छान आठ दिवस टिकतो. मस्त असा छान परतलाय. अजिबात गाजरामध्ये पाणी वगैरे दूध वगैरे शिल्लक राहिलेलं नाही आहे. एकदा केला की मस्त आठ दिवस आरामात टिकतो. आठ दिवस म्हणजे फ्रीजच्या बाहेर दोन चार दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवून दोन चार दिवस, असा आठ दिवस आरामात टिकतो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.